नमस्कार मंडळी, तर आता एप्रिल महिना संपत आहे तरी सुद्धा इतकी गरमी आहे. पूर्ण मे महिना तर आता बाकी आहे. अशा भयंकर गरमीमध्ये कोणालाच बाहेर पडायला आवडत नाही. तर आज मी तुम्हाला पानांची एक अशी अप्रतिम रेसिपी बनवून दाखवणार आहे. प्रत्येकाने ही थंडगार रेसिपी पूर्ण महिना बनवून ठेवायलाच पाहिजे. तुम्ही कैरीचे पन्ह पिले असतील, भरपूर प्रकारचे समर ड्रिंक, सरबत, शिकंजी मसाला असे विविध प्रकारचे रेसिपी घरी बनवतच असाल, पण एकदा अशी खायाच्या पानांची अशी महिनाभर टिकणारी रेसिपी नक्की बनवा व व्हिडिओ पूर्ण पहा. रेसिपी आवडल्यास प्लीज तुमच्या आपल्या Shandar marathi recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली मेंबर, मित्र परिवारांना शेअर करा. ह्याचा लाभ प्रत्येकाला झालाच पाहिजे. ह्या रेसिपीसाठी मी इथे जवळपास वीस ते पंचवीस पानं घेतलेली आहेत. शक्य असेल तर साईजने थोडीशी मोठीच पानं घ्यायची आहेत. मला मीडियम साईजमध्ये ही पानं भेटलेली आहे. आणि हो, ह्या पानांना स्वच्छ धुवून घ्या अगोदर. ह्याच्यावरची धूळ, चिकटलेली माती स्वच्छ करून घ्यायची आहे.
असं चांगल्या प्रकारे बिड्याची पाने हलक्या हाताने घासून घासून स्वच्छ धुवून घ्यायची. त्यावरची चिकटलेली माती चांगल्या प्रकारे साफ करून घ्यायची आहेत. ह्या पानांना खायची पानं असं काही जण बोलतात, तर बिड्याची पानंही बोलतात. तुम्हाला अशी पानं भेटली नाही तर तुम्ही कलकत्ता किंवा बनारसी पानं वापरलं तरी चालतील. सर्वच प्रकारच्या पानांमध्ये थंडावा जास्त असतो, म्हणून तुम्ही कोणतीही खायची पानं वापरली तरी चालतील. सर्वात अगोदर ह्या पानांची देठं काढून घ्यायची आहे व एखाद्या कैचीने आबडधोबड कशीही मीडियम टाईपमध्ये सर्व पाने एक एक करून कापायची आहेत. मी तुम्हाला जसं की अगोदर सांगितलेलं आहे, वीस ते पंचवीस पानं घेतलेली आहेत. ह्या बिड्याच्या पानाची सरबत सिरप जवळपास एक महिना टिकेल इतके मी क्वांटिटी वापरत आहे. आणि जरुरी नाही की ह्या पानांना कैचीनेच कापावे, हाताने लहान लहान कसेही आबडधोबड तुकडे करू शकता. आता मंडळी पाने असे कापून झाली की ह्याला बाजूला ठेवूयात. तर इथे मी सिरप बनवण्यासाठी जवळपास एक लहान अर्धी वाटी गुलकंद घेतलेले आहे. कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये सहज तुम्हाला भेटणार. वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम इतकं गुलकंद आहे. आता ग्रामीण भागामध्ये गुलकंद सहज भेटणार नाही. अशा वेळेस काय करायचं, तुम्ही ऑनलाईन मागवलं तरी चालेल, ऑनलाईन सहज भेटेल. दुसरा बेस्ट ऑप्शन आहे, अशी तीन ते चार देशी गुलाबाची पानं घ्यायची आहेत. हायब्रिड गुलाब नाही बरं का, देशी गुलाब पाहिजे किंवा फ्रेश गुलाबाची पानं वापरलं तरी चालणार. आता प्रश्न आहे, देशी व हायब्रिड कसं ओळखायचं? देशी गुलाबाच्या पानांचा सुगंध भारी दरवळतो, तो हातात घेताच सुगंध येतो. हायब्रिडचा गुलाबांचा पानांचा सुगंध येत नाही, म्हणून देशी गुलाबाची पानांचाच वापर करायचा आहे. गुलकंद हे शरीरासाठी जास्त थंडावा निर्माण करतं, शिवाय गुलाबानंच हे बनलं जातं, म्हणून गुलकंद नसेल तर गुलाब वापरलं तरी चालेल. आता या दोन्ही जिन्नसांना थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे या रेसिपीसाठी मी तीस ते पस्तीस वेलची चार तास पाण्यात भिजवून ठेवला आहे. तुम्ही वाटलंच तर रात्रभर भिजवून ठेवलं तरी चालेल. आणि तुम्ही कधीही ही रेसिपी बनवत असाल तर वेलचीला अगोदर दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या, मगच ह्याला पाण्यात भिजत ठेवा. आणि आपण पाहू शकता वेलची ही मस्त टम्म फुगली आहे. आता मंडळी ही बिड्याची पानं मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहेत. म्हणून बिड्याच्या पानांना एकदम लहान नाही कापलं तरी चालेल, असं आबडधोबड कापून घ्यायचं.
आणि ह्यासोबतच संपूर्ण भिजत ठेवलेली वेलचीसुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे पाण्यासोबतच, कारण की पाण्यामध्ये वेलचीचा पूर्ण फ्लेवर उतरला गेला आहे. अजिबात पाणी फेकून द्यायचं नाही. आता अर्धी वाटी गुलकंदसुद्धा या भांड्यात काढूया. तुम्ही गुलकंदचं प्रमाण इथे वाढवून घेतलं तरी चालेल. व मी आता ह्या सरबत सिरपमध्ये फ्लेवर अप्रतिम येण्यासाठी थोडीशी गुलाबाची पानं वापरत आहे. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं आहे, गुलकंद तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुलाबाची पानं वापरू शकता, पण माझ्याकडे दोन्ही जिन्नस उपलब्ध आहेत म्हणून मी थोडं थोडं दोन्ही वापरत आहे. म्हणजेच की अर्धी वाटी गुलकंद आणि थोडीशी गुलाबाची पानं. शिवाय ह्या सिरपचा सुगंध जबरदस्त येणार. आता ह्या सर्व जिन्नसांना शक्य असेल तितकं एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता ह्या सर्व जिन्नसांना एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. संपूर्ण मिश्रण बारीक नाही वाटलं जात असेल तर पाव कप पाणी तुम्ही वापरू शकता. एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जसं की तुम्ही पाहतच आहात. तरी सुद्धा थोडीशी रवा वाटली गेली आहे ही पेस्ट. तर मंडळी आता थोड्या वेळ ह्या पेस्टला बाजूला ठेवूयात. व इथे मी जवळपास पन्नास ग्राम बडीशोप चार तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे आणि ह्याला सुद्धा तुम्ही रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल. आणि पाहू शकता काय मस्त टम्म फुगले आहे बडीशोप आणि दुपटीने वाढले सुद्धा आहे. मी तुम्हाला अगोदर जी वाटी दाखवली होती ना, ती अर्धी वाटी बडीशोप घेतलेली आहे, दुपटीने ही दीड वाटी झालेली आहे, म्हणजे जास्तच झालेली आहे. आता काय करायचं, असं एका मोठ्याशा भांड्यात अशी बारीक छिद्रेवाली चाळणी घ्यायची आहे व ह्यात हे बडीशोप काढून घ्यायचं आहे आणि ह्यामधील संपूर्ण पाणी अगोदर वेगळं करून घ्यायचं आहे. तर असं बडीशोपचं पाणी वेगळं करून झालं की ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मोठ्या भांड्यात बडीशोप वाटून घ्यायचं नाही. ह्याचं कारण असं की लहान भांड्याचं ब्लेड एकदम खाली असतं, त्यामुळे बडीशोप एकदम बारीक वाटलं जाणार आणि मोठ्या मिक्सरच्या भांड्याचा ब्लेड थोडंसं वर राहतं, म्हणून बारीक वाटलं जाणारच नाही. म्हणून शक्य असेल तर लहानशा भांड्यातच बडीशोप वाटून घ्यायचं आहे. आणि पहिल्या वेळेस मिक्सर चालवताना पाणी न वापरताच काही सेकंद अगोदर चालवून घ्या. आता आपण पाहू शकता थोडंसं जाडसर वाटलं गेलं आहे. आता यामध्ये जे आपण बडीशोपचं पाणी वेगळं केलं होतं तेच थोडंसं वापरायचं आहे व पुन्हा काही सेकंद मिक्सर चालवून घ्यायचं आहे. आता मंडळी पुन्हा आपण पाहू शकता आणखीन थोडंसं बारीक वाटलं गेलं आहे. आता उरलेलं संपूर्ण पाणी वापरूया व पुन्हा शक्य असेल तितकं एकदम बारीक वाटायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता जितकी शक्य असेल तितकी बडीशोप मी इथे वाटून घेतलेली आहे. आता तुम्हाला विचार पडला असेल पाण्यासोबतच बडीशोप वाटलं असतं तर वेळ वाया गेला नसता, पण तसं करू नका. बडीशोपमधलं पाणी वेगळं करूनच थोडं थोडं पाणी असं नंतर वापरूनच बारीक पेस्ट होणार. पाण्यासोबत वाटल्यावर रिझल्ट असा येणार नाही, थोडंसं जाडसरच वाटलं जाणार. आता ह्या बडीशोपच्या पेस्टला पुन्हा असं बारीक छिद्रवाल्या चाळणीमध्ये काढायचं आहे.
आणि ह्यासोबतच जी आपण पहिली पेस्ट वाटून घेतली होती म्हणजेच बिड्याची पानं, गुलाबाची पानं, गुलकंद, वेलचीची पेस्ट, ती सुद्धा यामध्ये काढून घ्यायची आहे. जशी तुम्हाला संपूर्ण कृती दाखवली आहे तशीच्या तशी तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवा, मगच ही रेसिपी एकदम परफेक्ट बनेल. अशा पद्धतीनेच तुम्हाला बडीशोप वेगळी वाटून घ्यायची आहे, एकत्र वाटू नका, बारीक वाटली जाणार नाही. आता ह्या गाळणीने ह्या पेस्टमधील संपूर्ण फ्लेवरचं पाणी वेगळं करायचं आहे. थोडासा चोथा उरला असेल तर तुम्हाला पुन्हा याच्यामध्ये अर्धा किंवा पावणा कप पाणी मिक्स करत ह्याच्यामधील संपूर्ण पाणी चाळणीने गाळून घ्यायचं आहे. तुम्ही गरमीत दुपारच्या वेळेस भरपूर प्रकारचे थंडगार जिन्नस घरी बनवत असाल, पण एकदा ही रेसिपी बनवून पहा. पहिल्यांदा थोडासा वेळ लागेल, एक दिवस आधी पूर्वतयारी केली की दुसऱ्या दिवशी पटकन हा बिडाच्या पानाचा सिरप लवकर बनतो. आणि जवळपास दररोज तुम्ही जेव्हा हे सरबत पिण्याचं मन होणार, एका मिनिटात दहा ते पंधरा ग्लास झटक्याने बनवणार आणि तितकेच पोटाला आरामही पडणार. तर अशा प्रकारे ह्यांना मॅश करत करत संपूर्ण फ्लेवरचं पाणी वेगळं करून घेतलेलं आहे व थोडासा चोथासुद्धा उरलेला आहे. तुम्ही बाजूला काढू शकता आता ह्याला. तर मंडळी आता पुढच्या स्टेपसाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि आता गॅस एकदम मंद आचेवर करून यामध्ये जवळपास एक मोठी वाटी साखर घेत आहे. ही वाटी मी कपाच्या प्रमाणात सेट करून ठेवली आहे आणि वजनी प्रमाणात बघायला गेलं तर दोनशे ग्राम इतकी साखर आहे. मी इथे या रेसिपीमध्ये गुलकंद वापरल्यामुळे एक कप साखर वापरली आहे, कारण की गुलकंदमध्ये साखरेचे प्रमाण असतं. तुम्ही गुलकंद नाही वापरत असाल म्हणजेच गुलाबाची पानं वापरत असाल तर दीड ते दोन कप साखर वापरू शकता. जसं तुम्हाला गोड आवडतं तसं वापरू शकता. आता जवळपास ज्या वाटीने मी साखर घेतली होती त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी वापरत आहे. आता चमचा चालवून ह्या साखरेला वितळून घ्यायचं आहे. आता ह्या पाकीला एक तार दोन तार असं पूर्ण पाक बनवायचं नाही, फक्त ह्या पाकीला चिकटपणा येईपर्यंत शिजवायचं आहे. तुम्ही साखरेजागी खडी साखर सुद्धा वापरू शकता किंवा गूळ वापरू शकता, पण माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी सांगतो साखर किंवा खडी साखरेचीच ही रेसिपी बनवा. गुळाने ही रेसिपी इतकी चविष्ट बनत नाही जितकी साखरेने बनते. आता मंडळी जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहे, साखर पूर्णपणे वितळली गेली आहे, पण एकदा चेक करायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, मस्त असा ह्या पाकीला चिकटपणा आलेला आहे, तार नाही झालेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला जे आपण फ्लेवरफुल पाणी तयार करून ठेवलं होतं ना, ते ह्या पाकीत काढायचं आहे व गॅस आता मध्यम आचेवर करायचा आहे. म्हणजे अगोदर मी स्लो केलेला होता एकदम, आता मध्यम करायचा आहे व चमचा चालवत राहायचा आहे जोपर्यंत मिश्रणाला थोडासा घट्टपणा येत नाही व एक छानशी उकळी येत नाही तोपर्यंत हलक्या हाताने चमचा चालवतच राहायचा आहे. कैरीचे पन्हे पिले असणार, कैरीचे सरबत बनवले असणार, भरपूर प्रकारचे आईस्क्रीम बनवले असतील, पण अशी कमी खर्चाची बिड्याच्या पानाची सरबत रेसिपी एकदा बनवा व महिनाभर पीत राहा.
तर मंडळी, जवळपास आठ ते दहा मिनटं झालेली आहे. या मिश्रणाला मस्त असा थोडासा घट्टपणा आलेला आहे आणि छान अशी उकळी आल्यावर मस्त असा सुगंध दरवळायला लागलेला आहे. आता मी यामध्ये चिमूटभर हिरव्या रंगाचा फूड रंग वापरत आहे. फूड रंग पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालणार. मी फक्त प्रेझेंटेशन चांगले येण्यासाठी हा रंग वापरत आहे. फूड कलर चांगल्या प्रकारे एकजीव झाले की गॅस आता बंद करायचा आहे. आता महिनाभर ह्या सिरपला टिकवायचं असेल तर या सिरपला साखर सुटू नये म्हणून दोन ते तीन लिंबाचा रस वापरायचा आहे व पुन्हा काही सेकंदात चमचा चालवून ह्या मिश्रणात लिंबू रस एकजीव करायचा आहे. असं लिंबाचा रस एकजीव झाला की पूर्णपणे विड्याच्या पानाच्या सरबतचा सिरप तयार झालेला आहे. चला तर मंडळी, सिरपला पूर्णपणे अगोदर थंड करायचं आहे. असं हे सिरप थंड झालं की याला एका काचेच्या भरणीत काढायचं आहे किंवा काचेच्या बाटलीत काढलं तरी चालेल. फक्त प्लास्टिकच्या बाटलीत किंवा भरणीत काढू नका, जास्त दिवस टिकणार नाही. प्लास्टिकच्या भरणीमध्ये तुम्ही काढलं की त्याला बुरशी लागू शकते किंवा आंबट वास येऊ शकतो. आता मंडळी, मी तुम्हाला अगोदर साध्या नॉर्मल पाण्यामध्ये हे सरबत बनवून दाखवतो. अगोदर दोन लहान तुकडे बर्फाचे क्यूब घेऊया. मग ह्यासोबतच एक ते दोन चमचे सब्जा घेऊया. सब्जा पूर्णपणे ऑप्शनल आहे, सब्जा न वापरता सुद्धा सरबत बनवू शकता. आता जवळपास एक मोठी पळी विड्याच्या पानाचं सिरप घ्यायचं आहे व चमच्याने चांगल्या प्रकारे एकजीव केलं की हे नॉर्मल पाण्याचे सरबत पूर्णपणे एक मिनिटामध्ये झटपट तयार झाले आहे की नाही, एकदम सोपी पद्धत. तर मंडळी, आता मी तुम्हाला ह्यापेक्षाही एकदम मस्त अशी दुसरी सरबतची रेसिपी बनवून दाखवतो. आता जवळपास चार ते पाच जणांसाठी हे सरबत बनवायचं आहे. त्यासाठी मी इथं असं एक मोठंसं बाउल घेतलेलं आहे. त्यात भरपूर प्रमाणामध्ये लहान लहान बर्फाचे तुकडे घ्यायचे आहेत. एक चमचा सब्जा घेऊया व ह्यासोबतच देशी गुलाबाची पाने थोडीशी घेऊया. सुगंधही चांगला येईल व दिसायलाही मस्त दिसेल. आता जवळपास अर्धा लिटर थंड दूध घ्यायचं आहे. चार ते पाच जणांना पुरेल इतकं दूध घेऊया. वाटलंच तर तुम्ही थोडंसं थंड पाणीसुद्धा वापरू शकता दुधाबरोबर. आता एक मोठी पळी विड्याचा पानाचा सिरप वापरूया, म्हणजेच की जवळपास सात ते आठ चमचे आहेत व सर्व जिन्नसांना दुधात चांगल्या प्रकारे एकजीव केलं की एक मिनिटामध्ये हवे तितके ग्लास सरबत तयार झाले आहेत. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली आजची ही विड्याच्या पानाची रेसिपी व सरबतचे दोन प्रकारमधील कोणती पद्धत तुम्हाला आवडली ते सुद्धा तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.